नमस्कार, Maya miracle kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी पुरणपोळी कशी करणार आहोत ते पाहणार आहोत. चला तर बघूया कशी पुरणपोळी करतात ते. सर्वप्रथम मी गॅसवरती कुकर चढवलेला आहे आणि त्यामध्ये तीन तांबी पाणी घातलेलं आहे गरम होण्यासाठी. इथेच मी डाळ घेतलेली आहे, सव्वा वाटी डाळ घेतलेली आहे आणि जवळजवळ पाणी आता गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये डाळ घालायची आहे आणि नंतर कुकरला टोपण लावून सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत. सहा शिट्ट्या होऊसपर्यंत इथे मी कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ, त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पाणी थोडं थोडं घेऊन आपल्याला काय करायचं आहे, कणिक अशी मळून घ्यायची आहे. कणिक मळून घेतल्यानंतर ती पंधरा मिनटासाठी भिजत ठेवायची आहे आणि कणिक भिजल्यानंतर आपल्याला तेलाच्या हाताने परत ती कणिक काय करायची आहे, मळून घ्यायची आहे. जशी पुरणपोळीला कणिक लागते, पुरण आणि कणिक दोन्ही एकसारखं असेल तर छान अशा पोळ्या होतात. त्यासाठी जवळजवळ तेल जास्त लावून आपल्याला कणिक काय करायची आहे, सैलसर अशी भिजवायची आहे. इथंच माझी आता कणिक छान अशी मळून झालेली आहे. त्याचा गोळा तयार करून बाजूला ठेवायचा आहे. त्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि थोडंसं पीठ चाळून घ्यायचं आहे आपल्याला पुरणपोळी लाटण्यासाठी. आता आपलं पुरण शिजत आलेलं आहे. बघा, डाळ शिजलेली आहे. त्यामध्ये मी एक वाटी गूळ घालत आहे आणि हे पुरण मी गॅसवरती चढवत आहे. पुरण शिजण्यासाठी जरा थोडा वेळ लागेल. जवळजवळ पुरण शिजतच आलेलं आहे. बघा, शिजलेलं आहे. त्यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि शिजलेलं पुरण आपल्याला काय करायचं आहे, जाळीमधून वाटून घ्यायचं आहे. आणि छान असं आपले पुरण काय झालेलं आहे, वाटून झालेलं आहे. बघा, आपलं पुरण तयार झालेलं आहे आणि पुरणाचा आता गोळा मळून आपल्याला घ्यायचा आहे. हे पहा, आपलं पुरण तयार झालेलं आहे. बघा, असा पुरणाचा गोळा तयार करायचा आहे. त्यानंतरच कणकीचा एक गोळा घ्यायचा आहे. त्याची पारी तयार करून जेवढी कणिक तेवढंच आपल्याला काय करायचं आहे, पुरण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये भरून असा छानसा गोळा तयार करायचा आहे आणि हा गोळा काय करायचा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. बघा, गोल अशी लाटी झालेली झाली पाहिजे आपल्याला पुरणपोळीची. दोन्ही बाजूला पीठ लावून छान असे लाटून घ्यायची आहे पुरणपोळी. हे बघा, पूर्णपणे गोल झाली पाहिजे. आता लाटून झालेली आहे. तव्यावरती तेल लावून आपल्याला ही लाटी टाकायची आहे. बघा, पोळी आपली भाजत आलेली आहे.
दोन्ही बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे पुरणपोळीला आणि अशा रीतीने आपली ही पुरणपोळी तयार झालेली आहे. परत मी एक लाटी लाटलेली आहे, तव्यावरती टाकत आहे बघा. यासुद्धा पोळीला दोन्ही बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने छान अशी भाजली पाहिजे. आणि अशा रीतीने आपले पुरणपोळी काय झालेली आहे, तयार झालेली आहे बघा दिसते. आणि माझी पुरणपोळी आवडली असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.